नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी 2 मंत्र बघणार आहोत, जे की तुम्ही दर गुरुवारी म्हणायचे आहेत आणि तुम्ही हे अगदी अनुभवसिद्ध मंत्र आहेत. तुम्ही जर का याचा नित्यनियमाने जर का पालन केलं, तुम्ही हे मंत्र अगदी श्रद्धेने म्हटलं तर तुमच्या जीवनातील ज्या काही आर्थिक अडचणी असतील, तुम्ही पैशाच्या संबंधित गोष्टींना ज्या काही सामोरे जात असेल, तुमच्या ज्या काही अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील आणि तुमच्या घरात ते हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल.
असेल, दुःख असेल
म्हणजे कुणाकुणाचं काय होते की पैसा तर येतो, पैसा तर असतो, पण तो टिकत नाही. त्यासुद्धा गोष्टीवरती हा मंत्र खूप प्रभावी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर बघा, आयुष्यामध्ये अनेक अडचणी येत असतात आणि पैशासंबंधी जर अडचणी असतील तर माणूस त्याने खूप परेशान होतो, हैराण होतो, आपल्याला सुचत नाही की आपण काय करावं. पण त्यावेळी आपण आपल्या देवावरती श्रद्धा ठेवून आपण जर काही धार्मिक उपाय केले तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. त्यापैकीच हे मंत्र आहेत. तर दर गुरुवारी तुम्ही हे मंत्र बोलायचे आहेत. तुम्ही या मंत्र बोलण्यासाठी कुठल्याही गुरुवारी रात्री तुम्ही हे मंत्र बोलू शकता. म्हणजे तुम्ही देवघरासमोर देखील बोलू शकता किंवा तुम्ही बेडवर जर का पडल्या पडल्या डोळे बंद करून देखील हे मंत्र तुम्ही बोलू शकता. तर या मंत्रांचा प्रभाव असा आहे की हे 100% सिद्ध होणारे मंत्र आहेत, तुम्हाला यश देणारे मंत्र आहेत. त्यामुळे तुम्ही हे मंत्र नक्की बोला. गुरुवारचा दिवस हा अत्यंत शुभ आणि पवित्र आहे आणि गुरुवारचा दिवस हा आपल्या गुरूंचा, आपल्या स्वामींचा दिवस आहे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केलेली साधना ही नक्कीच फळापर्यंत पोहोचते. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही काही साधना केली तर ती आपल्या गुरुपर्यंत नक्कीच पोहोचते, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि आपल्या सर्व अडलेल्या इच्छा, आकांक्षा ज्या काही असतील, त्या अडलेले कामं असतील ते पूर्ण व्हायला मदत होते. तर हे सगळे उपाय तुम्हाला अगदी श्रद्धेने, निष्ठेने करायचे आहेत आणि गुरुवारपासूनच तुम्हाला हे मंत्र म्हणण्यासाठी सुरुवात करायची आहे. त्यावर जेव्हा काही आर्थिक संकट येतात, अडचणी येतात, तेव्हा आपण मनाने खूप जास्त खचून जातो. तर खचून न जाता आपण आपल्या भगवंताच्या चरणाशी लीन झालं पाहिजे, त्यांचा जास्तीत जास्त नामामध्ये आपण राहिलो पाहिजे, म्हणजे आपल्याला त्या संकटाचं काहीही वाटत नाही. आणि तर आपली देवावर जर का श्रद्धा निष्ठा असेल तर आपले सगळे प्रश्न देव चुटकीसरशी सोडवतो, पण आपणही त्यांचे काहीतरी देणे लागतो. आपणही जेव्हा देवाची भक्ती करू, त्यांच्या भक्तीमध्ये लीन राहू, तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी शक्य होतील. गुरुवारचा दिवस हा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. तर गुरुवारच्या दिवशी आपण ही जी काही मंत्र साधना करणार आहोत त्यामुळे ज्यांच्या घरामध्ये खूप गरिबी असेल, गरिबी संपत नसेल, दारिद्र्य असेल ते संपत नसेल, काहीही केलं तरी हाताला यश येत नसेल, त्यांनी ही मंत्र साधना नक्की करा. तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच सुखाचे दिवस येतील. तर हे मंत्र कुठले आहेत ते आपण बघूया. तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही रात्री देवासमोर, देवघरासमोर जाऊन बसलात तरी चालेल किंवा तुम्ही बेडवर डोळे मिटून शांतपणे हे मंत्र बोलले तरी चालतील. तर मंत्र असा आहे की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप तुम्हाला 21 वेळेस करायचा आहे. दर गुरुवारी तुम्हाला 21 वेळेस हा मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही या साधनेला गुरुवारपासूनच सुरुवात करायची आहे आणि तुम्ही दररोज जरी हे मंत्र म्हटले तरी चालतील, पण दर गुरुवारी तुम्हाला न विसरता हे मंत्र म्हणायचे आहे. 21 दिवस तुम्ही ही साधना कराल तेव्हा ते मंत्र तुमच्यासाठी सिद्ध होतील. तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर हे मंत्र तुम्ही नक्की म्हणा. आणि दुसरा मंत्र असा आहे की ओम नमो नारायणा या मंत्राचा देखील तुम्हाला 21 वेळेस जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि ओम नमो नारायण नमः हे 2 मंत्र तुम्हाला 21 वेळेस म्हणायचे आहे. आणि दर गुरुवारी झोपण्याच्या अगोदर तुम्हाला हे मंत्र म्हणायचे आहे आणि त्यानंतरच झोपायचं आहे. तर तुम्ही न चुकता ही मंत्रसेवा तुम्ही नक्की करा. तुमच्या आयुष्यातील फरक तुम्हाला नक्की जाणवेल. तुमच्या हाताला यश येईल, तुमचे अडकलेले कामे पूर्ण होतील आणि माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची कृपा अखंड तुमच्या घरावरती, तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती राहील. त्यामुळे हे मंत्र जप तुम्ही नक्की करा, न विसरता दर गुरुवारी करा. जेव्हा आपण श्रीहरी विष्णूंची सेवा करू त्यासोबत माता लक्ष्मी येणारच, कारण लक्ष्मी ही हरिप्रिय आहे. त्यामुळे श्रीहरी विष्णूंच्या सोबत माता लक्ष्मी ही पाठोपाठ येणारच. त्यामुळे आपल्याला हे जप श्रीहरी विष्णूंचे करायचे आहेत, न विसरता न चुकता करायचे आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. या मंत्र साधनेमुळे अनेकांना अनुभव आलेला आहे, तर तुमचा अनुभव देखील तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता. तुमच्या जीवनामध्ये सर्व सुखाचे मार्ग या मंत्रसाधनेमुळे नक्कीच मोकळे होतील. तुम्हाला हे सगळे मंत्र बोलल्याच्या नंतर तुम्हाला अगदी पॉझिटिव्ह विचार करायचा आहे की आपले स्वप्न पूर्ण होत आहेत, तुम्ही तुमच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होत आहेत असं तुम्हाला विचार करायचा आहे. कारण सायन्समध्ये एक थेरी आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन. तर लॉ ऑफ अट्रॅक्शन असाच असतो की आपण जे आपल्याला मिळणार आहे त्याचं आपण अगोदरच मनन करतो, चिंतन करतो, ते आपण अगोदरच बघतो की आणि ते आपल्याला मिळालं आहे आपण असं वागतो. तर ह्या गोष्टी तुम्ही जर पॉझिटिव्हली घेतल्या तर तुमच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या लवकरच पूर्ण होतील.